मित्रांनो, हे आमच्या मित्रांचा गणपती, काळबादेवी येथील मिलिंद मयेकर यांचा हा गणपती. गणपतीनिमित्त सत्यनारायणाची महापूजा आहे. सालाबादप्रमाणे याही वर्षी सत्यनारायणाची महापूजा आहे. हा जवळजवळ शंभर वर्ष जुना हा गणपती आहे. या गणपतीचं वैशिष्ट्य म्हणजे याला बाहुली गणपती बोलतात. हे बघा, हे आमच्या मिल मिलिंद मयेकरांच्या आजोबांपासून हा गणपती आहे. दरवर्षी अशाच प्रकारे गणपती येतो, बाहुली गणपती. यांच्या गणपतीमध्ये बदल केला जात नाही. हे बघा, फार कमी ठिकाणी तुम्हाला अशा प्रकारचा गणपती बघायला मिळेल, बाहुली गणपती.
विजय दादा काय म्हणताय? या.
<laughs>
या नाचाला काय बोलतात? फुगडी बोलतात, फुगडी ना. मित्रांनो, आमच्या मिलिंद मयेकरांच्या गणपती गणपतीजवळ हा आता फुगडी फुगडी डान्स चालला आहे. गणपतीनिमित्त कोकणात विविध प्रकारचे कार्यक्रम होत असतात. हा फुगडी डान्स आहे.
वरदान देवीच्या मंदिरामध्ये मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो, मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो. माझ्या अंगणात मोर आलाय, मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो, मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो. माझ्या अंगणात मोर आलाय, मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो, मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो. माझ्या अंगणात मोर आलाय, मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो, मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो. मारुती देवाच्या मंदिरामध्ये मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो, मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो. माझ्या अंगणात मोर आलाय, मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो, मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो. माझ्या अंगणात मोर आलाय, मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो, मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो. माझ्या अंगणात मोर आलाय, मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो, मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो. महादेव देवाच्या मंदिरामध्ये मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो, मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो. माझ्या अंगणात मोर आलाय, मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो, मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो.
आरती तरी सगळी उभी राहा रावा आरतीला तरी.
ए आरतीला सगळ्यांना उभं राहायला सांगा. हा म्हणजे सगळ्यांनी राहावा. हा हे घे. ए अनु निरंजन ठेवून दे तिला त्याच्यात. तेच कुठं तरी देवाजवळ ते.
करते आरती करते आरती गणपती देवाना, करते आरती करते आरती गणपती देवाना, गणपती देवानी यावे रंग सभेला, हरवते वरची वाडी यावे खेळ रंगला. करते आरती करते आरती गणपती देवाना, करते आरती करते आरती गणपती देवाना, गणपती देवानी यावे रंग सभेला, हरवते वरची वाडी यावे खेळ रंगला. करते आरती करते आरती मारुती देवाना, करते आरती करते आरती मारुती देवाना, मारुती देवानी यावे रंग सभेला, हरवते वरची वाडी यावे खेळ रंगला. करते आरती करते आरती गणपती देवाना, करते आरती करते आरती मारुती देवाना, मारुती देवानी यावे रंग सभेला, हरवते वरची वाडी यावे खेळ रंगला. करते आरती करते आरती वरदान देवीना, करते आरती करते आरती वरदान देवीना, वरदान देवीनी यावे रंग सभेला, हरवते वरची वाडी यावे खेळ रंगला. करते आरती करते आरती गणपती देवीना, करते आरती करते आरती वरदान देवीना, वरदान देवीनी यावे.
रंग सभेला भरवते वरची वाडी येथे खेळ रंगला. करते आरती करते आरती महादेव देवाना, करते आरती करते आरती महादेव देवाना, महादेव देवानी यावे रंग सभेला, भरवते वरची वाडी यावे खेळ रंगला. करते आरती करते आरती महादेव देवाना, करते आरती करते आरती महादेव देवाना, महादेव देवानी यावे रंग सभेला, भरवते वरची वाडी यावे खेळ रंगला.
हां हां
करत होती ना, नाचत होती.
हां अच्छा.
प्रसाद दिलाय आणि बबनला पण दिला. चला चला या चला, आम्हाला शंभरी बघायची आहे तुमची.
चप्पल. Thank you.
चल बाबा.
मित्रांनो, अशा प्रकारे गणपती दर्शन पण झालं आणि फुगडी नाच कोकणी कला त्यांनी सादर केली. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कॉमेंट्स करा आणि कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
ए बाबा, थांबा, जाऊ नका.
<laughs> इकडे बघ.
नारळ पाकिट.
हा पप्पा आहे.
हां
आहे ना?
हाय हाय.
हां.
नारळ घे. ए दादा.
हे माझा आवडतो.
हे बघ, हे घे पेढे दे.
दिला बाहेर.
हा तुमची.
कंच्या.